नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत तब्बल 3073 पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांना 16 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी महाराष्ट्रातच उमेदवारांना पेपर देखील देता येणार आहे आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे वुमेन कॅन्डिडेट असतील, SC, ST, ex serviceman उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या पदांसाठी नसणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 35,400 ते 1,12,400 अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी चयन आयोग म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत गट ब आणि गट क संवर्गाची पदं भरली जाणार आहे. कायमस्वरूपी पद्धतीची अशी पदं असणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब 2025मध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. मित्रांनो, यामध्ये पुरुष आणि महिला असे दोन्ही उमेदवार ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे 3000+ पदांची ही मोठी भरती असणार आहे. Sub inspector in Delhi police आणि सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्समार्फत ही पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 26 सप्टेंबर 2025 ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उमेदवारांना 17 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरता येणार आहे. तर फॉर्म भरतेवेळी जर तुमच्याकडनं कोणत्याही प्रकारच्या चुका झाल्या असतील तर त्यामध्ये 24 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र यासाठी उमेदवारांना 200 रुपये इतके अतिरिक्त करेक्शन चार्जेस SSCला पे करावी लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना उमेदवारांकडनं कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही याची काळजी उमेदवारांना घ्यायची आहे. मित्रांनो, उमेदवारांची सर्वप्रथम वेगवेगळ्या स्टेजेसमार्फत या ठिकाणी निवड केली जाणार आहे. कशा पद्धतीचे ते एक्झामचं स्वरूप असणार आहे त्याचे देखील डिटेल्स आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. यामध्ये सब इन्स्पेक्टर जे सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्समध्ये पद भरलं जाणार आहे हे गट ब संवर्गाचं असणार आहे आणि सब इन्स्पेक्टर दिल्ली पोलीसमध्ये जे पद भरलं जाणार आहे हे गट क संवर्गाचं असणार आहे. या दोन्ही पदांसाठी 35,400 ते 1,12,400 अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. टेंटेटिव्ह वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दिल्ली पोलीसमध्ये जे सब इन्स्पेक्टर पद भरलं जाणार आहे यासाठी मेल कॅन्डिडेटसाठी 142 जागा तर फिमेल म्हणजे महिलांसाठी 70 जागा असणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, या जागेंचं कशा पद्धतीने कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन केलं गेलं आहे, संपूर्ण डिटेल देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त सब इन्स्पेक्टर जे पद सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्समध्ये भरलं जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा जॉब असणार आहे. तब्बल 2861 पदांची ही भरती CAPFमध्ये केली जाणार आहे, ज्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुम्हाला अप्लिकेशन करता येणार आहे. तुम्ही पुरुष असाल, महिला असाल, तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायला हवं, कारण जबरदस्त अशा वॅकन्सी या ठिकाणी निघालेल्या आहे. बंपर अशा वॅकन्सी आहेत. तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस देखील खूप जास्त आहे. मित्रांनो, यामध्ये मेल असेल, फिमेल असेल, त्यानंतर कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन केले गेलं आहे, संपूर्ण डिटेल देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या फोर्सेसमार्फत तुमची भरती असणार आहे, ज्यामध्ये CRPF, BSF, ITBP, CISF आणि SSB यांचा समावेश असणार आहे. खाली गेल्यावरती बघू शकता, तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 20 ते 25च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, widow, divorce women, departmental candidate अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, जर तुम्ही कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र यामध्ये एक क्रायटेरिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दिल्ली पोलीससाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल मेल कॅन्डिडेटमधनं, तर ग्रॅज्युएशनसोबतच तुमच्याकडे मोटरसायकल आणि कारचं ड्रायव्हिंग लायसन असणं देखील आवश्यक असणार आहे. मात्र तुम्हाला CAPFसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यासाठी फक्त पदवी असेल तरीही देखील तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं त्याच्या देखील सविस्तर डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.ssc.government.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही MySSC या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील अर्ज करू शकणार आहात. यामध्ये वुमेन कॅन्डिडेट असतील, SC, ST, ex serviceman उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी उमेदवारांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. एक्झाम सेंटर तुम्ही बघू शकता, भारतातील विविध शहरांमध्ये हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुमचं जवळचं सेंटर तुम्ही देऊ शकणार आहे. एकंदरीत एक्झामिनेशन स्कीम म्हणजे परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची अशी एक्झाम असणार आहे. यामध्ये पेपर फर्स्ट 4 विविध सेक्शनचा असणार आहे, ज्यामध्ये general intelligent and reasoning, general knowledge and general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन या विषयांचा समावेश होतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 200 प्रश्न 200 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे.
त्यानंतर उमेदवारांचा पेपर 2 देखील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रेन्शनचा हा पेपर असणार आहे. यामध्ये देखील 200 प्रश्न 200 गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. आता पेपर 1 जो आहे तुम्ही बघू शकता, प्रत्येक प्रश्न 1 गुणांसाठी विचारला जाणार आहे. मात्र पेपर 1साठी या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. 0.25 इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी पेपर 1साठी देण्यात आलेली आहे. पेपर 1 तुम्ही इंग्लिश आणि हिंदी अशा दोन्ही लँग्वेजमधनं देऊ शकणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी NCCचा कोर्स केलेला आहे, NCCचं सर्टिफिकेट अशा उमेदवारांकडे आहे, अशा उमेदवारांना मार्कामध्ये विशेष बोनस देखील देण्यात येणार आहे. सिलेबस तुम्ही बघू शकता पेपर 1साठी आणि पेपर 2साठी डिटेल्ड सिलेबस म्हणजेच इंडक्टिव्ह सिलेबस या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये ऑनलाईन टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी टेस्ट आहे म्हणजे physical standard test and physical endurance test PST आणि PET या टेस्टसाठी बोलवलं जाणार आहे, ज्यामध्ये उमेदवारांची height, chest, weight, long jump, short jump सर्व या प्रोसेस चेक केल्या जाणार आहे. आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल टेस्ट असेल, यासाठी बोलावलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे. या डॉक्युमेंटच्या तुम्हाला झेरॉक्स कॉपी आणि ओरिजिनल कॉपी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. जबरदस्त असा हा जॉब आहे. 3000+ पदांची ही मोठी भरती असणार आहे. तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशन करायला हवं. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.